चलो बुद्ध की ओर असा संदेश देत दोन मार्च दोन हजार पंचवीसला श्री काळाराम मंदिर ऐतिहासिक प्रवेश सत्याग्रह या मंगल मैत्री दिनानिमित्त नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर आयोजित राज्यव्यापी भव्य बौद्ध धम्म परिषदेचं आमंत्रण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसह विविध खात्यांचे मंत्री महोदय आदींना देण्यासह या धम्म परिषदेचे अध्यक्ष रामदास आठवले आणि स्वागताध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनात साता समुद्रापार विविध देशांमधील बौद्ध भिक्खू संघांना या परिषदेचं आमंत्रण देण्यात येत आहे. तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या केसांचे अवशेष ठेवलेल्या श्रीलंका येथील ऐतिहासिक पवित्र अशा गंगाराम मोदी टेम्पलमधील बौद्ध भिक्खू संघाला आमंत्रण देण्यात आल्याची माहिती नाशिकचे पदाधिकारी डॉक्टर संतोष कटारे यांनी श्रीलंकेतून दिली आहे.
आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशानुसार त्यांनी मला श्रीलंके यासाठी अ, आमंत्रणासाठी पाठवलेले आहे. या ठिकाणी मी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचं ज्या ठिकाणी केस आहे, केसाचा अवशेष आहे, अशा गंगाराम बोधी टेम्पल या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर मी आ- आदरणीय भंतेजींशी चर्चा केली आणि त्यांना आपल्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलेलं आहे. कार्यक्रमाचं निमंत्रण दिल्याच्या नंतर लोंढे साहेबांनी सांगितल्यानुसार त्यांची काय प्रोसेस असेल त्या पूर्ण करा आणि त्यानंतर भंतेजींना आमंत्रण देऊन आपल्या देशामध्ये बोलून तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भंतेजी भंतेजींना त्या ठिकाणी आमंत्रित करणं गरजेचं आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने भंतेजीला आमंत्रण आता आपण दिलं आहे आणि लवकरच त्यांची जी कागदोपत्राची पूर्तता आहे ती आपण पूर्ण करत आहोत. आणि जो येणारा काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या पार्श्वभूमीवर जी बौद्ध धम्म परिषद आहे ती आपण यशस्वी करूया आणि सर्वांनी मिळून बाबासाहेबांचं स्वप्न साकार करूया. सर्वांनी परिषदेला यावं. सर्वांना सविनय जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय श्रीराम.
या बौद्ध धम्म परिषदेसाठी तब्बल विविध बारा देशातील बौद्ध धम्मगुरू उपस्थित राहणार असल्यानं बौद्ध धम्म परिषदेस ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालंय. सर्वांनी पांढरा पोशाख परिधान करून सामील व्हा असं आवाहन बौद्ध धम्म परिषद आयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलंय.